मिरजेत सोमवार दिनांक अकरा मार्च रोजी जनसुराज्य शक्ती पक्षाचा युवा व कार्यकर्ता मेळावा होणार आहे जनसुराज्य युवा शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित दादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली हा संवाद मेळावा होणार आहे यावेळी पक्षाचे संस्थापक आणि वारणा उद्योग समूहाचे प्रमुख विनयजी कोरे हे मार्गदर्शन करणार आहेत या कार्यक्रमाला कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक विजयसिंह माने कोल्हापूर मार्केट कमिटीचे उपसभापती शंकर अण्णा बारगीर गोकुळ दूध संघाचे अमर बाबा पाटील तसेच पक्षाचे आजी माजी पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत मिरजेतील गणेश तलाव या ठिकाणी पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ हा संवाद मेळावा होणार आहे तरी सर्व पदाधिकारी आणि नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन जनसुराज्य युवा शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष दादा कदम यांनी केले उद्या रोजी सायंकाळी पाच वाजता जनस्वराज्य शक्ती पक्षाचा या ठिकाणी संवाद मिळावा अशा पद्धतीचा एक पक्षाचा एक मेळावा सांगली जिल्ह्याचा या ठिकाणी होणार आहे गणेश तराव येथील जनस्वराज्य शक्ती पक्षाचा जे संपर्क कारला आहे त्याच्या पटांगणामध्ये त्या ठिकाणी हा कार्यक्रम घेतला जाणार आहे या कार्यक्रमाला पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सर्वेसर्वा आमदार डॉक्टर कोरे सावकर साहेब त्याचबरोबर कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक विजयसिंह माने कोल्हापूर मार्केट कमिटीचे उपसभापती शंकरांना बारगीर गोकुळ अमर बाबा पाटील आणि पक्षाचे सगळे आजीबाजी पदाधिकारी जिल्हा परिषद सदस्य पन्हाळा नगरपालिकेचे सर्व नगरसेवक नगराध्यक्ष असं सगळंच म्हणून हा पक्षाचा एक चांगला मेळावा त्या ठिकाणी एक सौ संवाद अध्यक्षांशी आणि आमच्याशी सगळ्या कार्यकर्त्यांचा होणार आहे काही नवीन तरुण कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी प्रवेशाचा कार्यक्रम आहे त्यामुळं पक्षाचं इतक्या दिवसात कार्यकर्त्यांशी कधी चर्चेलाच कोरीसाहेब नव्हते त्यामुळे उद्या त्यांनी आदरणीय सावकर साहेबांनी वेळ दिलेली आहे आणि सर्वच कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी उत्साहामध्ये हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी आमचा सा सगळ्यांचा सा प्रयत्न आहे